मृत्युलोकात जन्माला आल्यानंतर सामान्य जीव प्रदर्शनाच्या मागे लागलेला आहे. प्रत्येकजण त्या ठिकाणी प्रत्येकाला वाटते की मला जगतानी मानावं, की प्रत्येकाने मला जयहरी घातलं पाहिजे, माझीच पूजा व्हावी. त्यांच्या अंतःकरणात इच्छा असते, इच्छा ते गौरव पूज्य व्हावे. त्यांना वाटते मला जगाने मानावं. आणि मानण्याकरता आज त्या ठिकाणी अनेक साधनं आहेत, जे आधुनिक पद्धतीमध्ये आता त्या ठिकाणी विज्ञानाने इतकी प्रगती केली की जग त्या ठिकाणी जवळ आलेलं आहे. परंतु जग जवळ येत असताना जर आज आपण एक शोकांतिका आपल्यासमोर व्यक्त करतो, अनेक जण त्या ठिकाणी बसलेले असतात, परंतु बसलेल्या असताना प्रत्येकाच्या हातात त्या ठिकाणी आज काय असतं? मोबाईल असतो. आणि तो मोबाईल असल्यानंतर आज त्या ठिकाणी एकमेकांविषयी त्या ठिकाणी बोलणं कमी झालं. आणि कमी झाल्यानंतर जिव्हाळा संपला, माणुसकी संपली. आणि हे संपल्यामुळं त्या ठिकाणी जे संवाद व्हायचे पूर्वीच्या काळी, पूर्वीच्या काळी देवाणघेवाण विचारांची व्हायची, ती आता राहिली नाही. हे का सांगतोय की प्रदर्शन आज जगात आहे. प्रदर्शनाची अवस्था त्या ठिकाणी जीव त्या ठिकाणी भोगू पाहतोय. आणि भोगत असताना प्रत्येक माध्यमातून त्या ठिकाणी इंस्टाग्राम असेल, व्हॉट्सअप असेल, कोणतंही त्या ठिकाणी असेल, त्याच्या माध्यमातून आज जगताने त्या ठिकाणी आपल्याला मानावं ही प्रदर्शन त्या ठिकाणी करतो. परंतु प्रदर्शन करत असताना आपल्याजवळ त्या ठिकाणी सर्वश्रेष्ठ गुणांचा अंगीकार आहे का, हे आपण सर्व आधी पाहिलं पाहिजे. संत सांगतात की आपल्या जीवनामध्ये ज्यावेळेस 26 गुणांचा त्या ठिकाणी आविष्कार असेल, अभयं सत्वशुद्धी ज्ञानयोग व्यवस्थिता दानम दमस्य यज्ञस्य स्वाध्याय तप आर्जवम, त्या ठिकाणी हे 26 गुण आहे. दैवी गुणांचा अंगीकार ज्यावेळेस आपण करू त्यावेळेस त्या ठिकाणी आपल्याला सर्वश्रेष्ठता, आपल्याला पूज्यता प्राप्त होईल. तुकोबारायांनी सांगितलं की जगाला इच्छा आहे व्हावा वाटे जना तुका म्हणे साठी गुणा. आपल्याला त्या ठिकाणी जनाने मानावं याकरता आपण त्या ठिकाणी सर्वश्रेष्ठ गुण अंगीकारले पाहिजे किंवा आपल्याला प्रदर्शन मांडायचे, मग याकरता आपण कसं श्रेष्ठ व्हावं. परंतु अलीकडच्या काळात अशी स्थिती की जगाने आपल्याला मानावं, आपल्याला मोठेपणा द्यावं, परंतु अवगुणांचा त्याग न करता, अवगुण त्या ठिकाणी न टाकता जग म्हणतो की मला त्या ठिकाणी मानलं पाहिजे. मग आपण त्या ठिकाणी अवगुण कोणते आहेत? आपल्याजवळ अनेक प्रकारचे अवगुण आहेत, कारण अवगुणांचा थारा आपल्या जीवनामध्ये आहे. तुकोबारायांनी सांगितलं की हे अवगुण आपल्यामध्ये आहेत, मग हे अवगुण बाहेर जाण्याकरता आपल्यामधील मुख्य 3 अवगुण आहेत, ते कोणते आहेत? तुकोबारायांनी सांगितलं की काम, क्रोध आणि लोभ या 3 जर त्या ठिकाणी आपण त्यांच्यावरती विजय मिळवला तर आपल्या जीवनामध्ये त्या ठिकाणी आनंदाची सृष्टी झाल्याशिवाय राहणार नाही. तुकोबारायांनी सांगितलं की काम, क्रोध, लोभ निमाले ठाईची सर्व आनंदाची सृष्टी झाली. अशी त्या ठिकाणी आपल्या जीवनामध्ये घडावी, परंतु ती घडत नाही. का घडत नाही? आपण प्रदर्शनाच्या मागे लागलो. आपल्या अगोदरचे कोण गेले?
आजा गेला, पंजा गेला, बाप मसना गेला, देखत बे देखत नातोपंतू तोही तैसा झाला. सर्व त्या ठिकाणी आपल्या समोर गेले, परंतु आपण सावध होत नाही. तुकोबाराय सांगतात, एक पाहतसी एकाची दहने, सावध त्या गुणे कारण व्हा. आपण उघड्या डोळ्याने त्यांचे मृत्यू पाहतो, परंतु आपण सावध होत नाही. मग सावध होणे गरजेचं आहे. म्हणून संतांनी आपल्याला सांगितलं, रात्रंदिवस घुकीत तुम्ही सावध असा, तुमच्या देहरूपी नगरीचा आम्हा नाही भरवसा, उजेड पडताना गळा पडेल फासा, उठा की जी मायबाप कैसी लागली झोप. ही झोप आपल्याला लागली. आत्मज्ञानाच्या बाबतीत आपण झोपलेलो आहोत, त्या ठिकाणी आपण जागं व्हावं, त्याकरता आपण संतांना शरण गेलं पाहिजे. आणि संतांना प्रश्न विचारले की संत आपल्याला सांगतील की तू आहेस कोण, तू आलाय कुठून आणि तुला जायचंय कुठं. संतांनी आपल्याला अनेक प्रमाणे सांगितलं की आलासी कोठून या जासी कवणारे ठाया, घरदार तुझे नाही अवघी लटकीच माया, सावध होई बापा काळा लागला मापा. तू आलाय कुठून, तू आहेस कोण, आहे मी कोण याचा करा विचार, म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तीचा. आणि तुकोबारायांनी सांगितलं, देश वेश नव्हे माझा, सहज फिरत आलो, करू सत्ता कवणावरी, कोठे स्थिर राहिलो, पाय डोळे म्हणता तीही कैसी मोकलिलो, परदेशी नाही कोणी अंध पांगुळ झालो. अनेक सिद्धांत आपल्याला सांगता येतील की आपण त्या ठिकाणी संतांनी आपल्याला सावध केले, परंतु सामान्य जीव प्रदर्शनाच्या मागे लागले. त्याला वाटते आपल्याला त्या ठिकाणी जगाने मान्यता द्यावी, परंतु अवगुणांचा त्याग न करता मान्यता त्या ठिकाणी प्राप्त करून घेतो, प्राप्त करून घेण्याची त्याची इच्छा आहे. मग इच्छा पूर्ण व्हावी, परंतु इच्छा पूर्ण का होत नाही? कारण आमच्या साधूंचा विचार केला, आमच्या ज्ञानोबारायांचा विचार केला, तर ज्ञानोबारायांच्या ठिकाणी आज जर पाहिले तर 700 750 वर्ष होऊन गेले, परंतु आज आपण ज्ञानोबारायांचं नाव घेतो. का घेतो? की त्यांच्याजवळ तेवढे गुणांचा अंगीकार होता. कारण ज्ञानोबारायांविषयी विचार मांडला तर आपल्याला नियमाच्या नित्यनियमाच्या मालिकेत पाहता येईल की ज्यावेळेस ज्ञानोबारायांच्या समाधी बसवायचा प्रसंग आहे, समाधीला बसवणार त्यावेळेस त्या ठिकाणी नामदेवराय शोक करतात. नामदेवराय म्हणतात की भगवंता, एवढा ज्ञानासारिका समाधीचा का बसविता, एवढा श्रेष्ठ असताना याला समाधीला तुम्ही का बसवता? त्यावेळेस नामदेवराय शोक करतात. आणि नामदेवराय शोक करत असताना भगवंत समजावू लागले की नामदेवा, ज्ञानदेव आणि मी वेगळा नाही, आम्ही एकच आहोत, तू शोक करू नको. नामदेवरायांना समजवलं आणि नामदेवरायांना समजवल्यानंतर रुक्मिणी माताही त्या ठिकाणी शोक करू लागली. आणि रुक्मिणी माता शोक करू लागल्यानंतर भगवंताने रुक्मिणी मातेलाही समजवलं की तुम्ही शोक करू नका, की ज्ञान आणि ज्ञानदेव आणि मी वेगळा नाही, एकच तत्व आहे. हे झाल्यानंतर जी स्थिती होते त्यावेळेस भगवंत स्वतः शोक करू लागतात, ते त्या ठिकाणी रडू लागतात. त्यावेळेस नामदेवराय बोलू लागले की भगवंता, काही वेळापूर्वी तुम्ही त्या ठिकाणी म्हणत होते की ज्ञानदेवात्मा माझा आणि आता तुम्ही स्वतः शोक करता. त्यावेळेस भगवंताच्या मुखातील वाक्य पहा की भगवंत म्हणतात की नामदेवा, भगवंत म्हणे नामयासी, तू हे यथार्थ बोलसी, परी क्षणोक्षणा गुण आठवती, मानसिया ज्ञानदेवाचे, त्या ज्ञानदेवाचे गुण क्षणक्षणाला आठवतात, म्हणून त्या ठिकाणी मला शोक करावासा वाटतो. म्हणून सामान्य जीव त्या ठिकाणी जगतामध्ये जीवन जगत असताना प्रदर्शनाच्या मागे लागलेला आहे, परंतु जो साधक आहे, जो त्या ठिकाणी काय मी उद्धार पावेन, काय कृपा करेल नारायण, ऐसे तुम्ही सांगा संत जन, करा समाधान चित्त माझे, असा जो साधक दशेमध्ये आहे तो त्या ठिकाणी प्रदर्शनाच्या मागे लागत नाही. तो काय करतो की दर्शनाची जी चरम अवस्था ती त्या ठिकाणी ते प्राप्त करून घेतो. मग ही दर्शनाची अवस्था काय आहे, आपण त्या ठिकाणी 5 टप्प्यात त्या ठिकाणी पाहणार आहोत की दर्शन कोणकोणतं आहे. शास्त्राने आपल्याला सांगितलं दर्शनाची 5 पद्धती आहेत. पहिलं दर्शन आहे प्रतिमा दर्शन, दुसरं दर्शन आहे सगुण दर्शन, तिसरं दर्शन आहे अवतार दर्शन, चौथं दर्शन आहे ईश्वर दर्शन आणि पाचवं दर्शन आहे ब्रह्मदर्शन. या 5 दर्शनाची अवस्था कधी आपल्याला प्राप्त होईल की पहिली प्रतिमा दर्शन आहे. संत सांगतात की प्रतिमे परते आन नाही निरुते, म्हणजे प्रतिमा दर्शन आपल्याला आवश्यकता आहे की आपल्या समोर ते प्रतीक आहे आणि ते प्रतीक असल्यानंतर आपण त्या ठिकाणी सगुण भक्तीकडे प्रवृत्त होऊ. आपल्या समोर त्या ठिकाणी पाहिजे प्रतिमा दर्शन आपल्या जीवनामध्ये अनुभव आपल्याला पाहिजे की एखादी वस्तू आपल्या समोर आहे ती आपल्याला मिळावी आणि ती त्याविषयी त्या वस्तूविषयी आपल्याला अंतःकरणात प्रेम निर्माण व्हावं आणि प्रेम निर्माण झालं की मग आपण जगताला सांगू की ती वस्तू काय आहे. म्हणजे प्रतिमा दर्शन आपल्याला पहिलं व्हावं, प्रतिमा दर्शन. त्यानंतर दुसरं दर्शन आहे सगुण दर्शन. मग प्रतिमा म्हणजे त्या ठिकाणी फोटो आहे, मूर्तीमध्ये त्या ठिकाणी भगवंत आहेच, परंतु त्या मूर्तीतील भगवंत आपल्याला त्याचं दर्शन होणं आवश्यकता आहे. कारण आपण जर आज आदिशक्ती नागोबाईच्या चरणाजवळ आहोत आणि चरणाजवळ असताना त्या ठिकाणी तिचं दर्शन किंबहुना तिच्या जवळ गेल्यानंतर आपल्याला ती दर्शन तिचं प्राप्त होईल. परंतु सामान्य जीव काय करतो, त्यांना जे दर्शन प्राप्त करायचे ते दर्शन त्याच्या जीवनात का होत नाही, तो चर्मचक्षुने तिथं गेलेला असतो. चर्मचक्षुने म्हणजे आणि तिथे एक गडबड होती.